विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन जाणाऱ्या बसचा भीषण अपघात झाला आहे नागपूर वर्धा जिल्ह्याच्या सीमेवरील पेंढरी गावाजवळ हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे अपघातग्रस्त बसमध्ये नागपूर इथल्या सरस्वती शाळेतील विद्यार्थी होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे सरस्वती शाळेतील विद्यार्थ्यांची सहल आज वर्धा जिल्ह्यातील बोरधरण इथे जात होती यावेळी पेंढरी गावाजवळ बसचा अपघात झाला या अपघातात एका विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे मात्र त्याला कोणताही दुसरा अद्याप मिळाला नाही आज काही एकूण पाच बस विद्यार्थ्यांना घेऊन बोर धरणच्या दिशेने जाताना चार बस पुढे निघाल्या तर शेवटी असलेल्या बसच्या चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याने बसचा अपघात झाला या घटनेत अनेक विद्यार्थी जखमी झाले असून त्यांना नागपूरच्या बिहान येथील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे तर एका विद्यार्थिनीचा यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती पुढे येत आहे पोलीस दाखल झाली असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे हॅलो आई तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस गांगे बसला Jagung dan masala. Doain itu ni